नर्मदे
नर्मदे हर.
मी परिक्रमावासी, माझं नाव रवींद्र भिसे आणि माझी पत्नी अंजली भिसे.
अंजली भिसे.
आमच्या दोघांकडूनही narmadamaiyaने parikrama करून ज्या घेतल्या त्यात ते अनुभव आले, त्या संबंध आपणाबरोबर थोडंसं मी शेअर करू इच्छितो. मी प पस्तीस वर्ष पोस्ट खात्यामध्ये सेवा सर्व्हिस केल्यामुळे व पस्तीस वर्ष नोकरी एका नोकरी कुठं जायला मिळत नव्हतं. आणि अशातच माझ्या एका सहकाऱ्यांनी अगदी शेवटी शेवटी मला विचारलं की तुमचे रिवर रिटायर झाल्यानंतर तुम्ही काय करणार? तर नर्मदा म्हणजे काय हे मला माहिती नव्हतं, नदी म्हणजे काय मला माहिती नव्हतं, तरी parikrama करतात, कशी करतात, कधी करतात, ह्या को गोष्टींमध्ये पूर्णपणे अनभिज्ञ होतो मी. पण मी त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना एकदम बोलून गेलो की मला Narmada Parikrama करायची. आणि मला वाटतं ते बीज त्यावेळेला माझ्या म- मनामध्ये रुजलं गेलं. दोन हजार दहाला रिटायर झाल्यानंतर हा विषय डोक्यातनं निघूनच गेलेला होता. पण मला परत एकदा त्या पत्रिक पत्की म्हणून माझे मित्र आहेत, त्यांनी परत विचारलं की मास्तर तुमच्या परिक्रमेचं काय झालं? आणि मग तेवढ्यामध्ये डोक्यात तो विषय आला की अरे हा, आपण बोललेलो होतो आपल्या Narmada Parikrama करायची म्हणून. आणि मग तिथून पुढे आमची सुरुवात झाली की नर्मदा म्हणजे parikrama म्हणजे काय, कसे करतात, कधी करतात, कशाने कशी कशी करतात. आणि मग हे चौकशी करत असताना मग मला धुळ्याचे सुदाम माडी यांचं नाव कळलं की ते बसने Narmada Parikrama लोकांना करवतात. मग मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग ते आली घरी, बोललो. आणि त्यावेळेला दोन हजार अकराच्या सुमाराला आम्ही दोघंही पहिल्यांदा बसने नर्म नर्मदा परिक्रमेला गेलो. त्यानंतर आता ते पहिल्यांदा हे केलं ते मी त्याच्या प्रेमातच पडल्यासारखं झालं आणि आकर्षण एवढं जबरदस्त होतं तिचं ते जलाकडे बघितल्यानंतर की पुन्हा एकदा दोन वर्षांनी पुन्हा एकदा मनात आलं की नाही, चला आपण Narmada Parikrama करू. मग मी ह्याला म्हटलं की चला आपण Narmada Parikrama करू. दुसऱ्या वेळेला आम्ही नर्मदा परिक्रमेला त्यांच्याच बरोबर गेलो आणि खेडीघाटवर श्रीराम महाराजांचं मठ मंदिर आहे, तिथं ह्याला एक साधक भेटल्या आणि त्यांनी तिला सांगितलं की तीन वेळेला Narmada Parikrama बसने करावी आणि काय एक कोटी का काय असा रामनामाचा जप करावा.
तर मी ह्याला बसमध्ये आल्यानंतर ह्याने मला सांगितलं की अहो, मला साधक भेटला, ते असं असं म्हणत होत्या. म्हणजे ठीक आहे, तिसऱ्या वेळेला आपण परत parikrama करू बसने. आणि मग सतरा सो सतराच्या सुमाराला सतरा साली मी हिला परत म्हटलं की चल तुला Narmada Parikrama तीन वेळाला करायच्या होत्या ना, आपण तिसऱ्यांदा जाऊ. पण ते असे म्हणले की सारखं सारखं नर्मदा परिक्रमाला झाले आहेत,
दोन parikrama झालेल्या आहेत, मग आता तिसऱ्यांदा कशाला जायचं, आपण दुसरीकडे कुठंतरी जाऊ असं माझ्या मनात आलं. मग ते म्हणले की मी पायी परिक्रमेला जातो म्हणून. मग ठीक आहे म्हणलं. मग सगळी तयारी वगैरे केली, हे पायी परिक्रमेला गेले. पण माझं लक्ष सगळं ह्यांच्याकडेच होतं की परिक्रमेला गेलेत आता, म्हणजे बघितले ते व्हिडिओ की त्याच्यात किती खडतर आहे वगैरे असं पाहिलेलं होतं. त्यामुळं मला असं त्यांची सारखी म्हणजे असं तिकडेच लक्ष होतं माझं. आणि मला रथसप्तमीच्या आधी दोन दिवस आधी मला असं स्वप्नात तीन मुली दिसल्या आणि त्या तीन मुलींना बघून त्या हसल्या माझ्याकडे बघून. आणि नंतर त्या म्हणल्या की, मी म्हटलं बाई आम्हाला साठ वयाच्या पुढं मग आमच्या लक्षात आलं की आपण parikrama करावी, आणि ह्या मुलींना इतक्या लवकर कसं काय वाटलं, परिक्रमेचेच विषय म्हणजे सगळे की parikrama करावी असं ह्या मुलींनी कशी काय parikrama केली असं मला वाटलं. म्हणून मग मी यांना फोन केला दुसऱ्या दिवशी, अहो म्हणलं मला असं असं स्वप्नात दिसल्या आणि त्या तीन मुली माझ्याकडे बघून हसल्या आणि नंतर हे दिसले आणि यांनी खूप दमलेले होते आणि त्यांनी असं माझ्या खांद्यावरती डोकं ठेवलं, खूप दमले होते असं. आणि दमल्यानंतर मग माझा मुलगा समोर दिसला, त्याला मी म्हटलं की अरे यांना म्हटलं झोपू देत जरा, कारण हे खूप दमलेले आहेत. मग ते झोपले आणि नंतर त्या मुली पण गडप झाल्या आणि हे पण मला दिसले नाहीत कोणीच. मग मी दुसऱ्या दिवशी यांना फोन केला, त्यावेळेला मला असं त्यांनी सांगितलं की तू तीन मुलींना बोलव आणि त्यांच्याकडनं कुमारिका पूजन करून घे म्हणून. मग
म्हणजे ती जे म्हटलेली होती की सारखं सारखं तिकडे काय नर्मदा परिक्रमेला जायचं, त्यावेळेला पायी परिक्रमेचं बीज तिच्या मनात ते रुजलं गेलं.
<laughs> हम्म. हा.
आणि मग ती मला म्हणली की तू आता तुम्ही दुसऱ्या वेळेला जाणार असाल तर मी येणार तुमच्या बरोबर.
हम्म.
अशा तऱ्हेने मग आमची दुसरी parikrama दोघांची झाली. माझी पहिली parikrama दोन हजार सतरा पाच नोव्हेंबर दोन हजार सतरा ते जवळजवळ पंधरा पं पंधरा मार्च दोन हजार अठराला मी परत आलो.
हम्म.
ह्या कालामध्ये मध्ये मला अनेक सुंदर अनुभव आले, अनेक सुंदर सुंदर लोकांचे सहवास लाभले. विशेष म्हणजे मला अनुभूती मिळाली. नर्मदा परिक्रमेमध्ये parikrama करणाऱ्यांना साधारणतः तीन प्रकारचे अनुभव येतात. एक शारीरिक अनुभव असतो, एक मानसिक अनुभव असतो, असे अनेक अनुभूती असते, आध्यात्मिक अनुभव असतो. तर मला शारीरिक अनुभव मला आले, त्याच्यानंतर आध्यात्मिक अनुभव मला दोन आले. असं म्हणतात की अनु आपल्याला आलेली अनुभूती दुसऱ्यांना सांगू नये, पण मी जाणून बुजून आलेली अनुभूती दुसऱ्यांना सांगतो, कारण त्यांच्या मनात ते बीज रुजावं की बाबा आपलं आपणही जावं परिक्रमेला, बघूयात असं. तर आम्ही असेच पहिल्याच मुक्कामाला आमचा मोरटाक्याला झाला, त्यावेळेला माझ्याबरोबर नाशिकचे एक जण होते आणि हडपसरचे एक जण होते. तर आमचा मोरटाक्याला मुक्काम झाला आणि मोरटाक्यावरून आम्ही सकाळी पहाटे पहाटे निघालो. सहा वाजता नदीच्या पात्रातून जात होतो. आमच्यापासून एक पन्नास एक शंभर फुटावर नदीचा तो प्रवाह होता, मैयाचा प्रवाह होता. एका बाजूला त्या मातीच्या भिंती वगैरे, ते झाडं बिडं, त्याच्यात ते कपडे बिपडे सगळं अडकलेले, त्याच्यातून पैलवाटेने आम्ही चाललो होतो. जाता जाता अचानक अशी एक सहा सहा सात वर्षाची परकर पोलकं घातलेली मुलगी आडवी आली. ती म्हणली नर्मदे हर बाबाजी, न म्हणले नर्मदे हर. आता एवढं माहिती होतं की narmadamaiyaच्या किनाऱ्यावर कुमारिकांचं महत्त्व फार असतं, म्हणून मागली ती मुलगी दिसली. आम्ही त्याला आपली दक्षिणा दिली, नमस्कार केला. तिला विचारलं तुम्हाला नाम काय आहे? ती म्हणली पार्वती. ते म्हणले बाबा ते आता तुम्ही का असं सरळ जाऊ नका, सरळ काही रस्ता नाही आहे, ती बाजूला जी टेकडी दिसते त्याच्यावर तुम्ही चढा आणि ती उतरून पलीकडे जा, तिकडून तुम्हाला रस्ता मिळेल. बरं म्हटलं, आता स्थानिक लोक सांगतात म्हटल्यानंतर त्यांना जास्त माहिती असेल, म्हणून मग आम्ही त्या टेकडीवर चढलो. टेकडीवर चढल्यानंतर सहज असं मनात चमकून गेलं की इथं फक्त पाऊलवाट आहे, दगड धोंडे आहेत, इथं कुठं जनावरं कुठली चरताना दिसत नाहीयेत, शेळ्या मेंढ्या नाही दिसत, इथं कुठलं घर पडकं सुद्धा घर दिसत नाही, मग ही मुलगी इथं आली कुठून? मग ते लक्षात आलं, मग बघितलं तर तिथं कोणी नव्हतं. म्हणजे पहिल्याच दिवशी आम्हाला तिने दर्शन दिलं. त्यानंतर आमचा मला परिक्रमेला जाण्याआधी दोन हजार एकोणीसशे शहाण्णवला मला पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि त्यानंतर दोन हजार अकराला आळंद पंढरपूर आळंदी गेलो होतो, त्यावेळेला मला हार्ट अटॅक आला. म्हणजे अशा माझी अँजिओप्लास्टी झालेली होती, माझी नर्व सिस्टम पूर्णपणे डाऊन डाऊन झालेली होती. अशा ह्याच्यात जेव्हा आम्ही संकल्प सोडला त्यावेळेला मी तिला सांगितलं मैयाला की मैया इथपर्यंत मी आलेलो आहे, माझ्या शारीरिक व्याधी काय आहेत ते तुला माहिती आहे, जे आहेत तर मी तुझ्यापाशी सोडून जातोय, तू मला परत आल्यानंतर माझ्या व्याधी मला दे, माझ्या मी घेऊन जाईल. म्हणजे शेवटपर्यंत येत किंचितही मला कुठलाही त्रास झाला नाही, नाही हार्टचा त्रास झाला नाही, पॅरालिसिसचा म्हणजे चालता येत नाही काही नाही, असं कुठलाही मला त्रास झाला नाही. त्यावेळेला माझे गोळे मी घेत नव्हतो, ज्या ज्या काय घालू होत्या त्या गोळ्याही घेत नव्हतो मी. तर असं करत करत आम्ही तपोधामला गेलो. दुसऱ्या नंतर तपोधामला गेल्यानंतर तिथे खडकीवाले बाबा म्हणून प्रसिद्ध होते, ते खिडकीतनं दर्शन द्यायचे, त्यांचंही नंतर आम्हाला दर्शन झालं. आणि आम्ही परिक्रमा म्हणजे मांडवगडच्या आधी माझे जोडीदार नाशिकचे होते, ते मला सांगून वेगळे झाले की मामा नाना मी तुम्ही आम्ही बरोबर नको चालायला, वेगळं झालं. तर म्हटलं का हो? तर म्हटले नाही, एखाद्या वेळेला तुमच्या नशिबात जेवण असेल आणि माझ्या नशिबात जर उपाशी राहणं असेल तर तुमच्या नशिबामुळे मला जेवण मिळेल, मला माझं नशीब तपासायचं. आणि त्यांना म्हटलं आपण काही इथं नशीब बघायला आलेलो नाहीये, मग मैयाची परिक्रमा करायला आलेलो. तर नाही नाही म्हणे, मला तुम्ही वेगळं चाला, मी वेगळं चालतो. म्हणजे ठीक आहे. आणि माझ्या माझी थोडीशी म्हणजे आता एकटं चालायचं म्हणजे मला थोडंसं दडपण आलं. पण एका एकलहरे म्हणून गाव आहे, एकलबारा सॉरी एकलबारा म्हणून गाव आहे, तिथं मुक्काम करून तिथून आम्ही पुढं निघालो. त्यावेळेला माझ्याबरोबर मध्य प्रदेशमधले तीन चार जण होते. ते एवढे झर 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 चालायचे की मला त्या पळावं लागायचं त्यांच्याबरोबर. मग त्यांना मी त्या एकलबारा गावामध्ये म्हण सोडलं की म्हटलं तुम्ही आता जा, तुमच्याकडे बरोबर चालणं मला काही जमत नाही, शक्य नाही, माझं मी एकटा चालतो. तर पुढच्याच गावात गेल्यानंतर एका आश्रमाच्या बाहेर शेकोटी करून काही लोक बसलेली होते आणि मला म्हणले रुको महाराज. म्हणून मी थांबलो तिथं. थांबलो पाच दहा मिनटं थांबलो तर आतनं मला दोन परिक्रमावासी येताना दिसले आणि त्यांनी पहिला पहिला ते मला म्हणले अरे नाना एकटं कुठे तुम्ही? तर म्हटलं एकटाच आहे मी, माझे जोडीदार गेले म्हटलं पुढे, मला सोडून गेले. तर म्हटले चला आमच्याबरोबर. तर ते संतोष बर्गे म्हणून संगमनेरचे होते आणि संतोष महाराज म्हणून वृंदावनचे होते. हा ते ते हो मग आम्ही तिघेजण बरोबर निघालो.
मैयाला बहुतेक मी सांगितल्यामुळं तिने माझ्याबरोबर हे दोन साथीदार दिले असावेत, कारण ते दोघं जण शेवटपर्यंत माझ्या परिक्रमेत बरोबर होते. तर मैयाने मला त्यांच्या रूपाने दोन हात, दोन पाय आणि दोन डोळे असं दिलं होतं की त्यांच्यामुळे माझी परिक्रमा ती पूर्ण झाली. आणि मांडवगडावर मी चढत असताना मला एकदम म्हणजे ते दम लागला. तर ते संतोष महाराज होते, ते म्हणले महाराज असं करा, तुमचं सगळं सामान माझ्याकडे द्या आणि तुम्ही एकटे चला. तरी पण मला ते सामान दिल्यानंतर मला तो मांडवगड चढायला जवळजवळ तीन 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 साडेतीन तास लागले. मांडवगड चढून गेल्यानंतर मला इतकं म्हणजे रडू आलं की मी याला फोन करून सांगितलं, मैयाने माझी सोय केली म्हणलं, त्याला माझं शारीरिक क्षमतेची कल्पना आली म्हणून त्यांनी मला हे महाराज बरोबर दिले, जोड जोडीदार बरोबर दिले. आणि हे माझे म्हणलं माझे दोन हात, दोन पाय आणि दोन डोळेच आहेत म्हणलं माझे. मग आम्ही त्या दिवशी रात्री त्या मांडवगड चढून गेल्यानंतर खाली काशीश्वराचं मंदिर आहे तिथं झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी उठून वरचे सगळे मंदिर, ते चतुर्भुज राम मंदिर वगैरे याचे दर्शन घेतले. आणि पुढं निघालो तर तो हा आहे आहे काय म्हणतात त्या कुंड, रेवा कुंड आहे वरती. हां, तर त्या रेवा कुंडच्या तिथूनच एक पाऊलवाट अशी खाली गेलेली आहे. ते अत्यंत कठीण असे होते की त्या पाऊलवाट त्या पाऊलवाट्याला मी गेलो आणि माझी बॅग त्या पाऊलवाट्याला त्या भिंतीला तो कड्याला अडकली. माझ्या मागे ते महाराज होते, ते म्हणले नानाजी आपका सब सामान दे दो मेरे पास. पुन्हा त्यांनी माझं सगळं सामान घेतलं. दहा मिनिटात ते दिसेनासे झाले. आणि मग ते संतोष बोरगे म्हणे ते माझ्याबरोबर होते, ते मग मला पुढं असे रस्ता सांगायचे, नाना इकडे या, इकडून धरा, या दगडाला धरा, चौकास उतरा. कारण ते कसे म्हणजे वाळीव वाळूसारखे ते हे होते, जरा पाय घसरला आता तर खालीच. तर मग एवढ खाली उतरल्यानंतर पुन्हा माझी आदल्या आदल्यासारखीच अवस्था झाली की मला रडायला यायला लागली. किती काळजी घेतीस म्हटलं मग येतो म्हणजे मग हे आलं ते. तर मग आम्ही ज्याला महेश्वरला गेलो. महेश्वरला जे मला मागं सोडून गेलेले होते ते नाशिकचे माझे जोडीदार भेटले. ते म्हटले नानाजी कसं काय ते तुम्ही आले? म्हटलं असं असं आलो, हे दोघे जण होते माझ्याबरोबर, या दोघांच्या साह्याने मी आलो. तर या ह्याच्यात मी एक गोष्ट हेरली की मैयाच्या परिक्रमेमध्ये अगदी मराठी ग्रामीण शब्द वापरतो की आपला माज दाखवू नये.
हम्म.
कारण आम्ही परिक्रमामध्ये चालत असताना माझे जे जोडीदार होते नाशिकचे, ते एका ठिकाणी आम्ही बसलो असताना आमच्या ते शेजारच्या परिक्रमाच्यांनी सांगितलं की महाराज आम्ही पुढे फार मोठे मोठे डोंगर आहेत, घाट आहेत, तुम्ही कसं काय जाणार आहेत? तर ते मला ते माझे सहकारी नाशिकचे होते, ते म्हटले नाना तुम्ही बघा कसं काय चालायचं, कारण मी बघतोय तुम्ही कसे चालताय काय येते, तुम्हाला दम किती लागतोय. माझं काय नाही म्हटले, मी सरळ चढून जाईन, मी तब्येतीने दंडाक आहे. म्हटलं ठीक आहे, म्हटलं जसं माया मला हाताला धरून चढवेल तसं मी घाट चढेल. मग आम्ही तो घाट चढून गेलो. मग ते मारुती मंदिर होतं तिथं रात्री मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेवढ्याला उठलो तेवढ्याला निघाल्यानंतर एक अर्धा किलोमीटर गेला असेल तर त्यांचे पाय दुखायला लागले आणि ते म्हणले नाना माझे पाय फार दुखायला लागले. तर म्हटलं चला हळूहळू जाऊ, म्हटलं आपण जर नको चालायला हळूहळू जाऊ. नाही नाही म्हटलं, पुन्हा अर्धा किलोमीटर गेल्यानंतर ते पुन्हा म्हणले की नाही नाना मला असं काही वाटत नाही की माझी परिक्रमा पूर्ण होईल. म्हटलं का हो? नाही म्हटले माझे पाय एवढे प्रचंड दुखत आहेत. तर मग शे रस्त्याच्या कडेला एक कठाडा होता, तिथं बसलो आम्ही. त्यांना म्हटलं महाराज एक सांगू का? म्हटलं काय? तर म्हटले तुम्ही तुम्हाला तुमच्या तब्येतीचा गर्व झाला म्हटलं, तुम्ही अगदी मला म्हटले की तुम्हाला कसं चढायचं ते चढा, माझा काय मी दर्जाकडे मी चढून जाईल. म्हटलं चुकलात म्हटलं तुम्ही, तिच्यापाशी तुम्ही हे बघायला नको होतं. तुम्ही आता कान धरा, तिची माफी मागा आणि तिला सांगा की माझी परिक्रमा मी यात करून घे म्हणून. त्यांनी केलं त्याप्रमाणे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझ्या हाती एक महिना ती परिक्रमा पूर्ण करून त्यांच्या घरी पोचले. हो. आणि असे खाणे शारीरिक शारीरिक आत्ममध्ये आता ते निघण्यापूर्वी माझ्या कपाळावर एक मोठा मस होता, काबुली हेलू हरभरा भेजवला एवढा मोठा होतो, तेवढा मस होता,
नाही नाही, आते माझा मोबाईल.
एवढा मस होता. मी बराच प्रयत्न केला होता ते काढून टाकण्याचे. तर मला डॉक्टर म्हणले होते की आपण तो लेझरने मुळासकट काढून टाकू. तर म्हटलं बरं आहे, माझा मला परिक्रमाला जायचं आहे म्हटलं, मी परिक्रमेवर जाऊन आलो की मग काढून टाकू.
म्हणे parikrama गेलो, परिक्रमेला गेलो तर मी रोज असं मैयाचं जल घ्यायचो, इथे लावायचो, मैया हे घालव, मैया हे घालव. परत येईपर्यंत तो माझा इथला मस कधी गेला हे मला कळलं नाही. म्हणजे हा शारीरिक अनुभव तिचा आलेला. आणि आध्यात्मिक अनुभव म्हणाल तर तो मी तपोधामच्या तिथं तुम्हाला सांगितलं तसं मुक्काम केला होता. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटे आंघोळीला गेलो सहा वाजता आणि आंघोळ करून आलो आणि माझे जोडीदार कपडे धुवत असे ते मग दोन मिनटं म्हणलं बसतो मी इथं, आणि तो तर मी किती वेळ बसलो तर का मला कळलं नाही, पण माझे डोळे मिटले गेले होते. आणि ज्यावेळेला डोळे उघडले गेले, माझं दैवत माझ्यासमोर उभं होतं. पलीकडच्या तीरावर कमरेवर डावा हात ठेवून जवळजवळ साडेसात आठ फूट उंचीची मूर्ती असा उजवा हात दाखवून मला आशीर्वाद देत होते. म्हटलं ठीक आहे, चला आपल्या बरोबर आहेत, आपली अशी जरी शारीरिक परिस्थिती असली तरी आपल्या बरोबर आहेत. मग ते मग दुसरा एक अनुभव असा सांगतो की आम्ही ज्यावेळेला परत फिरलो amarkantak वरनं त्यावेळेला शिवने मालवा म्हणून गाव आहे, ती म्हणजे परिक्रमावासियांची सुद्धा किती काळजी करते मैया आणि तिच्या तीरावर तिच्या राहणाऱ्या त्यांच्या लेकरांची कशी ती काळजी करते याचं एक उदाहरण आहे. तर सिवनी मालवामध्ये आम्ही जात होतो, बारा एक वाजला होता, जेवण कुठं झालेलं नव्हतं, फक्त चहा घेतलेला होता. म्हणून मग सिवनी मालवामध्ये आम्ही परत एकदा लस्सी घेतली आणि आम्ही पुढं पुणे निघालो आम्ही. तर अचानक एक दोन मुलं आडवी आली, म्हणजे महाराज जे चहा पिणार का जेवायला करणार? म्हणजे आता जेवायची वेळ आहे, म्हणलं चहा काही नाही घेणार, देवाला मिळलं तर बरं होईल. बरं म्हणले चला. त्यांनी घरी नेलं. घरी नेल्यानंतर ते म त्यांच्या घरी गेलो, बसलो, त्यांनी मग चौकशी केली केली त्यांच्या मंडळींना त्यांनी स्वयंपाक वगैरे करायला सांगितलं. अगदी घरगुती स्व ताजा स्वयंपाकामध्ये जेवलो आणि जेवण झाल्यानंतर आम्ही बसलो होतो. तर ते असंच म्हटले की महाराज जी आज पहाटे पहाटे तुम्ही काय करत होता साडेचार पाचच्या वेळेला? तर म्हटलं काही नाही, आपलं स्नान वगैरे झालेलं होतं, पूजा वगैरे, निघायची तयारी होते. म्हणले मला आज पहाटे पाच वाजता स्वप्न पडलं म्हणजे. तर म्हणजे मला स्वप्नात असं सांगितलं की माझ्याकडे जवळजवळ चार पाच वर्ष कुणी चार पाच दिवस कुणी परिक्रमावासी माझ्याकडे आले नव्हते, त्यामुळे मला सेवा घडली नव्हती. तर मला स्वप्नात असं सांगितलं की आज तुझ्याकडे माझे दोन मुलं येतील त्यांना जेवायला घाल. आणि म्हणले तुम्ही दोघंच नेमके बरोबर आलेत माझ्याकडे. म्हणजे हे तिने आमचीही काळजी घेतली जेव जेवणाची आणि त्यांनाही परिक्रमावासियांची सेवा घडवून त्यांनाही ती घडवली. अशी ही मैया या परिक्रमेमध्ये सेवाभाव त्यातला बघितल्यानंतर जर परिक्रमावासियाच्या मनामध्ये सेवाभाव जागृत झाला नाही तर परिक्रमा व्यर्थ आहे. कारण आपण तिथं जातो, त्या ते लोक आपली एवढी सेवा करतात, आपल्या जेवणाची, झोपण्याची, चहा पाण्याची वगैरे सगळे व्यवस्था करतात. आपण त्याच्या बदल्यात काय करतो? काही करत नाही. नुसतं छात खातो पितो, दोन दोन चार चार पाच पाच नऊ नऊ दहा दहा परिक्रमा करतो आणि त्याचं फल शेवटी काही नाही. तर ह्या परिक्रमेमध्ये आमच्या दोघांच्याही आम्हाला ज्या वेळेला तो सेवाभाव बघितला त्यावेळेला मनात अशी एक सुप्त इच्छा आली की आपल्या जर इथं सेवा करायला मिळले मैयाच्या किनाऱ्यावर जर जागा मिळेल तर किती बरं होईल बरं. दोन वर्षानंतर आमची परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर दोनच वर्षांनी मला तिथं जागा मिळाली. amarkantak जवळ गाडासराई म्हणून गाव आहे, त्या गाडासराईच्या तिथे कर्बेमट्टा म्हणून गाव आहे मैयाच्या किनाऱ्यावर.
करवे
अगदी तिथं मला वीस गुंठे जागा मिळाली. मग मी ती जागा घेतली. आता माझ्या माझ्या नाही मा स्वामींच्या आश्रमात काम तिथं चालू आहे. आश्रम स्वामींचा हा या वर्षा दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि पुढच्या वर्षी जे परिक्रमा चालू होईल त्यावेळेला आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे की तिथं जाऊन राहायचं आणि परिक्रमावासियांची सेवा करायची.
आश्रम सुरू,
आता जन्मजाती आई आई आपली नाही आहे, तिच्या कुशीमध्ये आपण का आता झोपू शकत नाही. मग आता ह्या मैयाच्या कुशीमध्ये आपला शेवट तिथं करायचा आणि दोघांनी तिथं राहायचं असं आम्ही ठरवले आणि तशी साथही मिळते. आणि हे हे अनुभव घेतल्यानंतर मलाही असे एक वाटलं की आपण शारीरिक क्षमतेमध्ये अशा असताना सुद्धा या मैयाने आपली परिक्रमा दोन वेळेला पूर्ण करून घेतली. ज्यांची शारीरिक क्षमता नसेल, ज्यांना वेळ नसेल, त्यांच्या मनात जर परिक्रमा करायची असेल तर ती काय करतील? म्हणून हा एक विचार मनामध्ये आला आणि मग मी चिंचवड माव चिंचवड गावमधनंच टू बाय टू स्लीपर कोचनी अत्यंत कमी खर्चामध्ये, हां, सोमनाथ ट्रॅव्हल्स ही धुळ्याची आहे आणि तिचं पुण्याचं काम मी बघतो.
सोमनाथ ट्रॅव्हल्स, सोमनाथ ट्रॅव्हल्स,
धुळ्याला सुदाम वाणी म्हणून जे आहेत ते धुळ्याला काम पाहतात आणि इथं आम्ही पाहतो. तर इथून आम्ही टू बाय टू स्लीपर कोचनी परिक्रमावासियांना कमीत कमी खर्चामध्ये नेतो, parikrama घडवतो. त्या परिक्रमेमध्ये आमचं स्वरूप असं असेल की आमच्याबरोबर हां त्या सोमनाथ ट्रॅव्हलचा नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस बावन्न आठशे ब्याण्णव आणि चिंचवडचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीनशे आठ एकोणऐंशी चारशे पंचेचाळीस पंचेचाळीस असे दोन नंबर आहेत.
फोन नंबर सांग.
ज्यांना कोणाला parikrama करायची असेल त्यांना आमच्याकडून आम स स्वागत आहे त्यांचं. आम्ही त्यांचे parikrama आमचे क parikrama कसे घडवतो तर आमच्याबरोबर आमचे आचार्य असतात, त्यामुळे पर पर सगळ्या परिक्रमावासियांना घरगुती जेवण आमचं असतं. आम्ही कुठेही कांदा लसूण वापरत नाही परिक्रमेमध्ये. आणि सकाळी आपण उठलो की चहा घ्यायचा, स्नान करायचं, स्नान करून मैयावर जायचं, तिथं स्नान केल्यानंतर मग परत आपण मुक्कामाला जिथं असतो तिथं यायचं, तिथं नर्मदा मैयाची पूजा करायची, अष्टक म्हणायचं, आरती करायचं, त्यानंतर रुद्राष्टक आम्ही म्हणतो, त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामचा पाठ करतो आणि हे सगळं झाल्यानंतर दोन ते अडीच तास आमच्याबरोबर गुरुजी असतात पुष्पक जोशी म्हणून, त्यांचं नर्मदा पुराण आम्ही ऐकवलं.
पुराण पुराण नर्मदा पुराण.
तर हा हा याच्यासाठी आहे की नुसतंच नर्मदा किनारी जायचं, आंघोळी करायच्या, देवसेने घ्यायचं आणि परत यायचं. तर नर्मदेच्या parikrama का करायची, त्याच्या ठिकाणी अशा काय घटना घडलेल्या आहेत, किती साधू संतांनी देवादेवतांनी तिथं तपश्चर्या केल्या आहेत, तर हे सगळं लोकांना माहिती व्हायला पाहिजे. एवढ्या एका उद्देशाने आम्ही ह्या Narmada Parikrama आयोजित करत असतो.